अधिकाऱ्यांना शिवीगाळ, खंडणीसाठी ब्लॅकमेल, भाजप जिल्हाध्यक्षावर आमदार संतोष बांगर यांचे गंभीर आरोप. हिंगोली जिल्ह्यात महायुतीत धुसफूस असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी आज भाजप जिल्हाध्यक्षांवर गंभीर आरोप केले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरीमध्ये काल राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रशासनाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत भाजप जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांनी अधिकाऱ्यांना शिवीगाळ केली. खंडणीसाठी ब्लॅकमेल केल्याचा आरोप संतोष बांगर यांनी केला आहे. काल कळमनुरीमध्ये आढावा बैठक घेतली घेतली आणि याबाबत जास्तीची माहिती मंत्री मेघना बोर्डीकर यांनी यांना नव्हती आणि या बैठकीत भाजप जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांनी अधिकाऱ्यांची लाच काढली. तसेच एस डी एम तहसीलदार, बी डी ओ यांच्यासोबत खालच्या शब्दात बोलणे, तुम्हाला लाज आहे का, अशी भाषा भाजप जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांनी वापरल्याचे संतोष बांगर यांनी म्हटलंय. अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचे, आपली पोळी भाजून खिशे भरायचे, हा धंदा जिल्हाध्यक्षांनी केल्याचा आरोप संतोष बांगर यांनी केला आहे. माझा मुख्यमंत्री आहे असं जिल्हाध्यक्ष सांगत आहेत, मी तुम्हाला सस्पेंड करणार असंही ते सांगत असल्याचं बांगर यांनी म्हटलंय.
काल सन्माननीय महाराष्ट्राच्या राज्यमंत्री आदरणीय मेघनाताई या ठिकाणी त्यांनी आढावा बैठक घेतली, पण मला वाटते की मेघनाताईला कुठल्याही प्रकारची काही माहिती दिली नाही आणि संबंधित जो पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे त्यांनी तुम्हाला सांगतो की सर्व अधिकाऱ्याला धारेवर धरलं, आरेरावीची भाषा केली, कमरेच्या खाली बोलले आणि फक्त ब्लॅकमेलिंग. आमचा मुख्यमंत्री आहे, आम्ही तुम्हाला सस्पेंड करू, आम्ही जे सांगलं तेच ऐका, आमचा फोन का घेतला नाही, फोन का कोणता घेतला नाही, तर यायचा कार्यकर्ता त्या अधिकाऱ्याकडे जाईल, त्या त्याच्या कार्यकर्त्याच्या फोनहून हा महाशय बोलल की फलाना फलाना आहे, माझी ही ही मागणी आहे, ही तुम्ही पूर्ण करा. कालचं तर तुम्हाला सांगतो लाज वाटण्यासारखं आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी ही व्यथा सांगणार आहे. सन्माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना सांगितले, हर घर तिरंगा. या इथलच्या जिल्हा अध्यक्षांनी या ठिकाणी इथलच्या अधिकाऱ्याला पन्नास हजार झेंड्याची मागणी केली. किती? पन्नास हजार झेंड्याची मागणी केली, आम्हाला झेंडे द्या. राशन दुकानदाराकडे चालले, तू आम्हाला राशन देतो का नाही, नाही तर मग तुला आम्ही बदलतो. म्हणजे तुम्हाला सांगतो कलेक्टर पासून तर खालच्या कर्मचाऱ्यापर्यंत कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे जे इंजिनियर आहेत त्यांना सुद्धा तुम्हाला सांगतो की पैशाची मागणी. एलसीबीचा पी I असेल का पोलीस स्टेशनचा ठाणेदार असेल का जिल्हा अधिकारी का एसडीएम असेल, यांना फक्त तुम्हाला सांगतो आमचा वरिष्ठ नेता यायलाय, आम्हाला पैसे पाहिजेत.
म्हणजे मला वाटते की याच्या आधी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय तानाजीराव मुटकुळे होते, आदरणीय रामरावजी वडकुते होते, आदरणीय फुलाराजी शिंदे होते, आदरणीय बाबारावजी बांगर होते. पण त्यांच्या काळामध्ये कधीही कोण्या अधिकाऱ्याची तक्रार आली नाही की आम्हाला हप्ते मागायलेत म्हणून. पण हे महाशय या दोन महिन्यामध्ये यांनी चदरच लावली. ग्रामसेवक सोडून उठलं की तुम्हाला सांगतो आमचं काय.
Bureau report, S B N Marathi, Hingoli.